आपण सर्व उपस्थित आहात. महाराष्ट्र आणि राष्ट्रीय स्तरावरील युवा नेतृत्व, कडेगाव पलूस मतदारसंघाच्या विकासाचे व नवनिर्मितीचे शिल्पकार, सदैव जनसामान्यांचा विचार असणारे सुसंस्कृत असं नेतृत्व आमदार विश्वजित पतंगराव कदम साहेब यांच्या कार्यासाठी मी कुमारी शिवानी संभाजी मोकळे आपल्या सर्वांच्या वतीनं एक गाणं गाणार आहे. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढा तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अन काट कुठा वाट मंदी बोच तिथेला. रगत निघल तरी बी हसल शाबास तेची, तू चाल पुढा, तू चाल पुढा तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. मन शुद्ध तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढा तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. जो वळखी तसे अंश म्हणजे मोठी लढाई, जो वळखी तसे अंश म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराचं फुलावणी घाव विखाई, गळ्यामंदी पडल त्याच्या माळ विजयाची, तू चाल पुढा, तू चाल पुढा तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढा तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. धन्यवाद.